हाय फॅमिली, नमस्कार, तुमचं स्वागत आहे takya gabru vlog channel मध्ये. तर आता आम्ही शूट मारत आहे. हा, तर आज माझ्या मोठ्या केसातला म्हणजे काय लास्ट, आता केस कापायच्यात. केस खूप मोठे झाले, लय मोठे झाले.
परमिशन दिली ना शाळेने?
दिली, पण ती मला कसं तरी वाटते केस.
लयच मोठी आहे का नाही?
हा, लय मोठी.
परमिशन दिली म्हणून काय पण फायदा नको उचलाय.
चला शूट मारू. माझं आता ह्यो माझा परत दुसरा दुसरा माझा रोल आहे, मम्मीचा रोल आहे माझा. हा डबल रोलचा शूट आहे. तर बघा ती अँगलला बघा ट्रायपॉड लावले. गबूला चक्कर येते तरी गबू शूट, हा शूटला आली. बघा ट्रायपॉड लावले अँगलला.
डबल रोलच्या अँगलला.
हा, जेव्हा माझ्या साडीतलं जेव्हा मम्मीचा रोल असेल तेव्हा ट्रायपॉड इकडं, आता येते. तर चला, तुझा पहिला अँगल आहे तुझा.
पेशंट बघा, पेशंट कसं काम करते.
हा.
पेशंट आले आजारी आहे.
पहिला रोल.
मम्मीच आहे की शाळेत?
हा, मम्मीचा पहिला डायलॉग आहे.
ऍक्शन. ऍक्शन.
का ग मम्मी, गबू का एवढी चिडली? बस.
बस कर आता मम्मी तुला.
अर्जंट तो माईक चार्ज लाव. अर्जंट होला चार्जिंग लाव.
बस आता मम्मी, तुला काय गबीची जीवापेक्षा मोबाईल महत्वाचा वाटतोय का?
उन्हाने उन्हाने.
बस आता मम्मी, तुला काय गबीची जीवापेक्षा मोबाईल महत्वाचा वाटतोय का? असं किती खर्च येणार रे मोबाईल, 1000 2000?
बघ किती माईक चार्जिंग लावायचं. तुझं पण माईक चार्जिंग उतरायला लागलं. बॅटरी अशी हे गेली. ते बघ ऊन गेलं. उन्हावर आमचं शूट डिपेंड आहे म्हणा फॅमिली.
बोलली की तू, आता आम्ही कशाला बोलू?
ऍक्शन मध्ये. ऍक्शन.
बस आता मम्मी, तुला काय गबीच्या जीवापेक्षा मोबाईल महत्वाचा वाटतोय का? असं किती खर्च येणार रे त्या मोबाईल, 1000 2000?
एकदा रिपीट रिपीट रिपीट.
पेशंट अँगल मध्ये.
पेशंट असल्यामुळे आज नॉर्मल शूट आहे का नाही? म्हणजे तिचा रोल नॉर्मल आहे.
मध्ये बघ, अलीकडे ये जरा. त्याच्या थोडा तू तू इकडे सर, थोडं मागे सर किंचित. ऍक्शन मध्ये थोडा थोडा सर इकडे. ऍक्शन मध्ये ऍक्शन.
बस आता मम्मी, तुला काय गबी तुझ्यापेक्षा मोबाईल मध्ये वाटतोय का? असं किती मोबाईल करते रे तेव्हा 1000 2000.
ऍक्शन.
गबे.
पटकन असं जा, असं जा.
गबे.
मारून पण जायचं. ऍक्शन मध्ये ऍक्शन.
गबे तुझे लय बेकार का सर लोक इथं.
काय चप्पल काढते.
कुठली घालू मग आता?
लय असं इकडे तिकडे झालं. राहू दे चल. काय झालं? काय लागलं? चप्पल अशी.
मग कशाला जाशील चप्पल पैदा करायची?
तुला जात अशी.
चप्पलच मला चक्कर यायला लागलं.
झालं, चला.
याच्यामुळं.
ऍक्शन मध्ये.
फॅमिली हर सारखं चिडवते असं करून.
होईल मोठी म्हणा मी पण आता बारकी. ऍक्शन मध्ये.
दुखते हात लागला.
काळं झालेलं आहे वातावरण. ऍक्शन मध्ये ऍक्शन.
गबे, गबे थांब, गबे थांब, तुला सांगतोय, गबे थांब. हा तर फॅमिली, आता माझा पहिला अँगल झालेला आहे. आता दुसरा रोल आहे माझा, मम्मी बनलेलो. तर पॉकेट नुसती गाय पॉकेट नुसता पळत येतोय आमच्या माग माग पॉकेट.
त्याला पण तो पण शूट मध्ये असतो.
हा.
वातावरण सगळं ढगाळ वातावरण आहे.
गबे धर ग माईक.
चांगलं दिसत नाही तर आपला मोबाईल.
माईक धरतो वरतो.
हॅलो.
मम्मी रोल.
ब्लॉग चॅनल
हा तर फॅमिली, आता आपल्या ब्लॉग चॅनलला पण 901 सबस्क्रायबर राहिलेला आहे आणि फक्त 99 सबस्क्रायबर राहिला आहे. एक केला लवकरात लवकर करा फॅमिली, सपोर्ट करा अजून. तर आता मी चाललोय साडी मम्मीच्या रोलला.
नमस्कार, नमस्ते नमस्ते, सब कुछ समजते.
क्या?
क्लिअर दिसतोय.
अख्खी जरजरच होती.
कशाने चिप्स खाल्ल्यात तिखटले? पॉकेट बघ झोपला.
म्हणजे अजून आणणार आहे?
कुणाची भांडणं झाली, किती गडबडीने उठला.
म्हणजे अजून आणणार आहे तू?
काय?
चिप्स.
पप्पाने आणलं होतं ना.
तू खाल्लं की, तू खाल्लं, मी खाल्लं, पप्पाने खाल्लं, सगळ्यांनी खाल्लं.
मग दादाचं आवरायचं शूटचं.
पण मला चारच तुकडं भेटलं ना,
किती खाल्लं?
चार तुकडं.
नाही.
आणि फॅमिली, जर डबल रोल असेल ना तर हिथं ट्रायपॉड उभा केला जातो.
क्लोज.
तो ट्रायपॉड पण माझ्यापेक्षा मोठा झालाय.
अगं कार ते तुझ्या हातापायावर का वार गेलंय काय? बस का.
थांब, तिच्या अँगलला घे ना, आपण मनाने घ्यायचं काय ते. करा, लाज वाटू दे तुला.
जरा लाज वाटू दे तुला.
ऐक की माझं ही की साठची रिॲक्शन
घेतली मी ऍक्शन मध्ये.
घेतली, पण परत माझी.
ऍक्शन.
जरा लाज वाटू दे तुला. आता काय? तर फॅमिली, आता आपला शूट चालू झालेला आहे बघा. हा सेकंड रोल होता मम्मीच्या रोलचा, विक आणली. आता शूट झालेला आहे आणि आता मी चाललोय आपल्या बिझनेसला. चहाच्या ऑर्डर. मम्मी चालली नदी पिंजर, मम्मी पप्पा नदी आम्ही गबी. तर
पेशंट झोपणार आहे.
हा, पेशंट झोपणार आहे. मम्मी पप्पा चालल्यात नदी.
करून द्या मला.
बघा बावड्या आलाय तिथे.
नीट दिसा नाही, कॅमेरा नीट चालत आहे.
हा.
दिसतंय, दिसतंय. गाड्या.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लवकर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा.
हा, लवकरात लवकर एक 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 1000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहे आता 900.
करून द्या म्हणा तेवढं कंप्लीट.
हा, करून द्या तेवढं कम्प्लीट. आता फक्त 99 सबस्क्रायबर राहिलेले आहेत. हा, प्लीज. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. ब्लॉग चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.